सर्वपक्षीय नगरसेवकांचा जंगी सत्कार. सोलापूर राजकारणाच्या आखाड्यात शड्डू ठोकून विजयाची गदा खांद्यावर घेतलेल्या सर्वपक्षीय नगरसेवकांचा सन्मान सोहळा नुकताच बाबा कात्री मशीन परिसरात पार पडला. केके कंपनी आणि पैलवान कंपनीच्या वतीनं आयोजित या जंगी सत्कार सोहळ्याने शहराच्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा घडवून आणली आहे. ढोल ताशांचा कडकडाट आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष अशा वातावरणात हा सोहळा पार पडला. वार समोरून झाले अन प्रत्युत्तरही धडाकेबाज दिले. यावेळी सत्काराला उत्तर देताना अमोल शिंदे यांनी आपल्या खास शैलीत विरोधकांचा समाचार घेतला. ते म्हणाले, स्टार राजकारणाच्या मैदानात विरोधकांनी समोरून वार केले, पण आम्हीही कच्चे नव्हतो. आम्हीही समोरूनच जोरदार प्रत्युत्तर दिले. तुमची लढाई जर प्रामाणिक असेल आणि त्यामागचा उद्देश लोकहिताचा असेल, तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला यश मिळवण्यापासून रोखू शकत नाही. स्टार शिंदे यांच्या या विधानाने उपस्थितांमध्ये चैतन्य भरले. कार्यक्रमाची सुरुवात अतिशय दिमाखात झाली. शामियानाच्या प्रवेशद्वारावर प्रत्येक नगरसेवकाचे आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. करीम लोखंडवाला यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना शाल, श्रीफळ आणि भव्य पुष्पहार घालून सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजन जाधव होते. या सोहळ्याला राजकीय क्षेत्रातील दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने चेतन नरोटे, अमर पुदाले, अनंत जाधव, प्रवीण दर्गो पाटील, अझर हुंडेकरी, वाहिदा भंडाले, अझहर जहागीरदार, अकिला भागानगरे, हाजी तौफिक हत्तुरे, अनिकेत पिसे, ज्ञानेश्वर सपाटे, आसिफ बाबा शेख या सर्व नगरसेवकांचा त्यांच्या गौरवशाली कामगिरीबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. केके कंपनी आणि पैलवान कंपनीने आयोजित केलेला हा सोहळा म्हणजे केवळ सत्कार नसून येणाऱ्या काळातील राजकीय वाटचालीची ही नांदी असल्याचे बोलले जात आहे.
पैरे फुगा हाथों से मैं लुटा ना सका, था जाम हाथों में होठों से मैं लगा ना सका. यकीन के नूर से रोशन है रास्ते तेरे, तू वो चराग है जिसे तूफान बुझा ना सका. अमोल बापू शिंदे.
मैत्रीचा सत्कार खऱ्या अर्थानं करीमभाई लोखंडवाला मित्रपरिवाराने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले सर्वच मंचकावरील मान्यवर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजन भाऊ आणि उपस्थित सर्व ज्यांचा नाम उल्लेख मगापासून झालाय असे सर्व मंचकावरील मान्यवर नगरसेवक, ज्यांना येणाऱ्या पाच वर्ष सोलापूर महानगरपालिकेचा कारभार करायचा आहे असे सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, या भागातील जिम्मेदार लोक, युवक मित्र आणि प्रभाग सातच्या नेता आनंद नेता पुढे आणि प्रभाग क्रमांक सातच्या तिन्ही उमेदवाराच्या जीतचे खरे हकदार इथं उपस्थित असलेले सर्व माझे युवक मित्र, कारण आमची जी जीत झाली आहे ते इथं उभारलेल्या सर्व माझ्या मित्रांच्या मुळे झालेली आहे हे मी जाहीर सांगतो. आत्ताच सर्वांनी सांगितलं, मेंबरनी तर रागात जोशात सांगितलं की नरोटे मेंबर माझ्याबद्दल कशा पद्धतीचं राजकारण झालं. ठीक आहे, प्रेमात आणि युद्धात सगळं मेंबर माफ असतंय, जे करायचं त्यांनी समोरून खुल्या दिलने केलंय आणि आपण सुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्याला समोर गेलेलो आहे. त्याच्यामुळं समोरच्यांनी काय खेळी केली, काय झालं हे रडण्यापेक्षा आपण कशा पद्धतीनं लढलो हे संपूर्ण जिल्ह्याला कळालेलं आहे आणि सगळ्या सोलापुरात नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपण ज्या पद्धतीचा लढा दिला, प्रामाणिकपणे काम केल्यानंतर लोक पाठीशी उभे राहत असतात. ह्याचं उदाहरण कुठं असेल तर प्रभाग क्रमांक सात मध्ये, प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये. मी असं म्हणणार नाही कुठल्या प्रभागात सगळ्यात नगरसेवकांनी कामं केलेत म्हणूनच लोकांनी निवडून दिलंय, पण प्रत्येकाने आता अजीब साहेबने सांगितलं की चौदा मधल्यांचे आभार मानतो, खरं आहे. मला इथं एक आनंद वाटतंय, इथं मंचकावर असलेला एक पण चेहरा ज्याचा बाप दादा कुणी महापालिकेत नगरसेवक नव्हता, अशांची मुलं ही सगळी महापालिकेत नगरसेवक म्हणून आलेली.
इथं कुणाच्या बापाची जागिरी नाही की कोणतरी कुणाचा मुलगा आहे, कोण कुणाचा तर नातू आहे म्हणून नगरसेवक नाही झाला. हे स्वतःच्या दमवर आणि तुमच्या मित्रप्रेमावर, जीवावरती हे सगळी नगरसेवक झालेले आहेत. सगळीच मंडळी, सगळ्या पक्षातली मंडळी आहेत, पण यांचा कुठलाही राजकीय वारसा नाही. आणि करीमभाईला खासियत आहे, सोलापूरचे नामचीन कुणाकडे असते तर करीमभाई लोखंडवालांकडे असते असं आवर्जून सांगितलं जातं. खरं आहे, तेवढी दोस्तीच करीमभाई करतात. मला तर वाटतंय करीमभाई आणि माझे जे मोहसिनभाई असतील, हे उभे असतील, हे सगळी जेवढी सिनियर नावं घेतो ह्यांचा माझ्याकडून किती फायदा झालाय मला माहित नाही. उलट माझ्यावर मैत्री करून कदाचित त्यांचा थोडाफार तोटाच झालाय का काय असं वाटतंय. खरंच सांगतो, कारण कायम या लोकांना माझ्यामुळे त्रास सहन करावा लागला. या लोकांनी संघर्ष केला, ह्यांची सगळीकडे संबंध असताना सुद्धा मेंबर हे सोपं नाही आहे. आपल्या पाठीमागं दुसऱ्यासाठी वाईटपणा घेऊन उभं राहणं हे आमच्यासाठी खूप मोठं उपकार आहे करीमभाई, तुमचं आणि या सगळ्या परिवारातलं. हे सगळे जे इथं उभं राहिलेले आहेत ना, या लोकांनी आमच्यासाठी जे काय केलंय आम्ही कधीही विसरणार नाही. कारण हा इतका संघर्षाच्या काळामध्ये जी तुम्ही साथ दिली हे नक्कीच खूप लाख मोलाची आहे. सोलापूर महानगरपालिकेत नगरसेवक व्हायचं आहे, नगरसेवक व्हायचं आहे म्हणजे काय नुसतं मिरवून जाण्यासाठी नाही आहे. जे काय सोलापूरकर आहेत, ज्यांचे काही विषय आहेत ते सभागृहात हक्कानी मांडण्याकरता हक्काची माणसं असली पाहिजेत. तुम्ही बघितलं असेल, आम्ही टपऱ्या काढताना सुद्धा लोकांसाठी, गोरगरिबांसाठी रस्त्यावर केसेस होतील पण आम्ही गरिबाचं नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं भांडणं करत तुम्ही रस्त्यावर आम्हाला बघितलेलं आहे. आणि या भागात ज्या पद्धतीचं वातावरण आहे ह्याला काय आपण एकट्याने केलेलं नाही आहे. आपल्या बापदाद्यांपासून आपल्याला जे संस्कार आहेत, आपल्या वडीलधारी मंडळींनी सांगितलं की आमचा भाग, आपला परिसर हा खूप महत्वाचा परिसर आहे साहेब. सोलापुरातल्या मध्यवर्ती मिरवणुका सगळ्या इथून जातात, सिद्धरामेश्वरांच्या काट्या याच रस्त्यावरनं जातात. जे काही गणेश उत्सव असू द्या, नवरात्र महोत्सव असू द्या, महापुरुषांच्या जयंती असू द्या, या सगळ्या या भागात प्रचंड मोठ्या ताकदीनं होत असताना इथं मंचकावर असलेले सगळी माणसं, आज जरी भारतीय जनता पार्टी आहे, एम I am आहे, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, या सगळ्या माणसांनी, आमचे बाळासाहेब आहेत, आणि जबाबदार पद्धतीनं आपण आपला समाज सांभाळण्याचं काम केलेलं आहे. सोलापूर हे आपल्याला सोलापूरची पूर्वी एक ओळख होती, सोलापूर म्हणायचे. मागं आपण तुम्हाला माहित आहे दोन हजार दोनची दंगल असेल, मागं जुन्या दंगली असतील, या सगळ्या गोष्टींनी आपण होरपळलोय. आपल्या घरातले लोक त्याच्यामुळे नुकसान झालेलं आहे, आपल्या गोरगरिबांचं नुकसान झालंय. पण या मंचकावरचा मला आनंद वाटतंय, एकही माणूस दंगली करणारा नाही तर दंगली विझवण्यासाठी काम करणारी ही सगळी मंडळी. आणि सगळेच म्हणजे भारतीय जनता पार्टीपासून तुम्ही जे नावं घेतोय, इथं वानकर काकांचे चिरंजीव आपले विक्रांत वानकर आहेत. या सगळ्यांनी या भागात ह्याच पद्धतीचा संस्कार दिला आणि आपण येणाऱ्या काळामध्ये हेच जबाबदारीनं करणं खूप गरजेचं आहे. इलेक्शन आता संपलंय, इलेक्शनमध्ये कुणी आपलं काम केलं कुणी नाही काम केलं हे सगळं बाजूला ठेवा. आता आपल्याला हातात हात घालून सोलापूरच्या विकासासाठी काय करता येतंय का, आपण सगळे मिळून काय करू शकतो का चांगलं, या दृष्टिकोनातून राहिलं पाहिजे. आपल्या भागातल्या लोकांवर तुम्हाला माहीत आहे, नको त्या पद्धतीचं वातावरण करून मागच्या वेळेसच कुठं काय घडलं मला माहीत नाही, पण इथे इनाकरण साहेब आमच्या इथलं वातावरण खराब करण्याचं काम झालं आणि हिंदू मुस्लिमचं वातावरण पेटवण्यासाठी काही दोन चार मुलांवर केसेस झाल्या. खरंच सांगतो दुर्दैवी की त्याच्यामध्ये कुणाचाही संबंध नसताना काही मुलांना नाहक त्रास देण्याचं काम झालं. पण या सगळ्या गोष्टी आपण होणार नाहीत, अफवा होणार नाहीत, चुकीच्या गोष्टीवर कुणी बोलणार नाही. मी तर सर्वांना विनंती करतो, आक्षेपार्ह स्टेटस फेसबुकला हे करू नका, सगळं संपलं आता. आता फक्त विकास आणि विकास. गोरगरिबांच्या कामासाठी काय करू शकतो का, सर्वसामान्य माणसासाठी काय करू शकतो का, याकरता आपण एकत्रित येऊन काम करू. कारण सगळ्याला शांतता पाहिजे, सगळीच माणसं त्यासाठी कायम सातत्याने प्रेम करत असतात आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात काम करू, एवढंच सांगतो. आता बऱ्याचशा गोष्टी चांगल्या आपल्याला करायच्या आहेत. निकाल काय लागला, तुमच्या भरपूर जागा आलेत, भारतीय जनता पार्टीचे लोक इथं बसले आहेत, खुश आहेत एकदम. त्यामध्ये आमचा नेता आनंद नेता जाधव आहेत. माझी एवढीच विनंती आहे, आमचा मित्र महापौर झाला तर सगळ्यात जास्त आनंद कोणाला होईल, तर आम्हाला सगळ्याला होईल. आणि मी सांगतो असाच कार्यक्रम घेऊन आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू. आता मी कदाचित असं बोललं नाव बिव कट करू नका वेळ झालं. हा, आमच्या नेत्याला खूप खूप शुभेच्छा, कारण मैत्रीच्या दुनियेत कशा पद्धतीनं मैत्री निभावायची असते ही सगळी मंडळी मित्रासाठी सातत्यानं पळणारी आहे. यातला कोणताच माणूस असा नाही साहेब, ही सगळ्या माणसांच्या पाठीमागं इतकी लोक असतात, जत्रा करून या लोकांनी लोकांना प्रेम दिलंय आणि या लोकांच्या मागं परमेश्वर असाच आशीर्वाद देत राहील आणि ही सगळी मंडळी गोरगरिबाच्या कामाला लागेल आणि कुणाच्या तरी आपल्या हातून आयुष्याचं कल्याण होईल, याकरता या सगळ्यांचा आयुष्य खर्ची लागावं एवढं बोलतो. मला निवडून आणण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी मदत केली, ज्या ज्या लोकांनी आशीर्वाद दिले, मद मतं दिली, त्यांचे तर मनापासून आभारच मानतो, कारण तुमच्या सगळ्यांमुळे हा दिवस बघितलाय. पण ज्यांनी मतं दिली नाहीत त्याही लोकांना मी एवढंच सांगतो की पुढच्या वर्षी आम्ही अशा पद्धतीचं काम चारी नगरसेवकाच्या माध्यमातून तिन्ही नगरसेवकाच्या करू आणि महापालिकेत तेही लोक ज्यांनी मतं दिली नाहीत तेही लोक पुढच्या वर्षी मतं आम्हाला देतील आणि पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळेल, एवढंच बोलतो. आता नाही नाही, आपलं आभार मानतो की त्या पद्धतीनं ज्यांनी दिले नाहीत त्यांचंही आम्हाला कुठेही दुःख नाही आहे. त्यांच्या कामातून आम्ही त्यांची मनं वळवू आणि त्या पद्धतीनं काम करू. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
गुलाम कोल्यान लोखंडवाला हे आमचे परम मित्र, अमोल बापू साहेबांचे मित्र आहेत, करीमभाई देखील मित्र आहेत. उजवीकडचा पूर्ण परिसर अमोल बापू शिंदे साहेब, शेरूदादा पिसे आमचे सपाटे साहेबांचा आहे. लेफ्ट साईडचं पूर्ण आमचे अमर दादा फुदाले, नूतन नगरसेवक आमचे दर्गो पाटील साहेबांचा आहे. त्याच्यामध्ये भर पडते आमचे हाजे तोफिक हत्तोरे साहेब हे दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. नूतन नगरसेवक पिरंबजी निवडून आलेले आहेत. खास ह्या कार्यक्रमासाठी आलेले आमचे सहकारी दुसऱ्यांदा नगरसेवक झालेले अं, आझाद हुंडेकरी आलेले आहेत. दुसऱ्या आमच्या वैदा अप्पा निवडून आलेले आहेत. हत्तोरे साहेबांच्या पॅनलमध्ये भागनगरे हे एक सर्वसामान्य कुटुंबातले आमचे महिला या ठिकाणी भगिनी निवडून आलेले आहेत. खास मोहोळवरनं ह्या कार्यक्रमासाठी आलेले बारसकर साहेब आलेले आहेत. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते आमचे राजन भाऊ जाधव आहेत, बाळासाहेब जी एम आमचे बाळासाहेब वाघमारे आहेत, सुमित नरोटे व सर्व आदरणीय व्यासपीठ. व्यासपीठावर बरेच जण, माफ करा नाव घेत नाही, कार्यक्रमाला बरेच उशीर झालेला आहे. पण सोलापूर शहरामध्ये जर पहिला कार्यक्रम कोण घेतला असेल, सर्व पक्षीय या ठिकाणी जो सत्कार घेतला असेल तर जे मान कुणाला मिळत आहे ते लोखंडवाला साहेबाला मिळणार आहे, एवढा लक्षात ठेवा. ह्या सोलापूर शहराला जी अभिप्रेत आहे, ह्या सोलापूर शहराला सर्व धर्म समभाव घेऊन जाणार काम जर कोण करत असेल तर बाबा कादरी ह्या ठिकाणी सर्व पक्षाच्या लोकांना, भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, ह्या ठिकाणी एम I am असेल, सगळ्यांना बोलून मान सन्मान करण्याचा सोलापूर शहराच्या विकासासाठी एक भर म्हणून या ठिकाणी हा उपक्रम म्हणला तर वावगा ठरणार नाही. आणि हेच सोलापूर शहराला अपेक्षित आहे. इलेक्शन झाले की दुसऱ्या दिवशी इलेक्शन विसरलं पाहिजे, पण अलीकडच्या काळामध्ये इलेक्शन हे लोकांच्या डोक्यात जायलाच तयार नाही. बापू कसा आला, नरोटे मेंबर कसा आला, अरे तुमच्या सत्याऐंशी आले तर दोन कसालाही विचार त्यांना पडलाय. अनेक लोकांना, काय लोकांचे चाळीस नगरसेवक आलेत, पण डोक्यात एकच आहे, बापू आणि नरोटे कसे आलेत. त्यांना उत्सव देखील साजरा करता आला नाही. अहो बापू आणि नरोटेला पाडणं एवढं सोपं नाही. गरीबाच्या घरामध्ये, युवकांच्या हृदयामध्ये नाव कोरलेलं नाव, अनेक लोकांच्या हातावर आमचे नाव आहे, अनेक लोकांच्या हृदयावर आमचे नाव आहेत, आणि एवढं पाडणं सोपं नाही. जे तुमच्या जुन्या लोकांना जमलं तर नवीन लोकांना काय जमणार आहे?
भाऊ बरोबर आहे का नाही? हे व्यासपीठ टीका करण्याचं नाही, पण हे व्यासपीठ एक विचार मांडण्याचं व्यासपीठ आहे, लक्षात ठेवा. ज्या प्रकारे मला आणि बापूला या ठिकाणी टार्गेट केलं, माझे तर पहिला उमेदवार पळाला, दुसरा उमेदवार पळाला, तिसरा उमेदवार पळाला, चौथा देखील उमेदवार पळाला, असं वाटलं की आता नरोटे उभारणार नाहीत. आणि तुम्ही बघितलात की अख्ख्या सोलापूर शहराने बघितलं, आम्ही पळणार नाही, लढणार, एवढं लक्षात ठेवा. बापूला तर असा त्रास झाला, जे बापूच्या जीवावर निवडून आले, एकही परिवाराचं घर नाही तुमचं. पहिल्यांदा मी त्यांचा स्टार प्रचारक होतो बापू, माझा भाग सोडला आणि तुम्ही निवडून आलात. दुसऱ्या वेळेस बापून पिसेला धरलात, निवडून आलात, ते दिवस दिवस तुम्ही विसरलात. तेव्हा जर बापू तुम्ही पॅनलमध्ये घेतलं नसतं तर आज ते नाव देखील दिसलं नसतं. ही सगळी चूक आमची आहे. पहिल्यांदा मी मदत केली, नंतर बापूंनी मदत केली, आणि ज्याचं करावं नीट असा लोक आता झालेले आहेत. काय सांगाल तुम्हाला, तेच आमच्या दोघांच्या मागं लागले. पण या ठिकाणी तुम्ही हा सत्कार घेतलात, हा सत्कार आम्हाला न विसरण्यासारखा आहे, कारण का लढणाऱ्या व्यक्तीचा या ठिकाणी सत्कार आपण घेतलात. तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असा हा सत्कार आहे. हाजी तौफिकभाई देखील इथं आलेले आहेत, त्यांची सेकंड टर्न आहे. अनेक लोक दिग्गज, आजारचं तर मला वाटत नव्हतं पॅनल येतं, ते देखील पॅनल आलं. हे लोक कोण नाही यांच्या मागं, जसं बापूच्या मागं कोण नाही, माझ्या मागं कोण नाही, तुम्हीच आमचे सगळे मायबाप आहे, लक्षात ठेवा. आणि ही जी लढाई होती तुमच्या जीवावर आमची होती, जनता आमच्या मागं होती. अहो माझे तर दोन कोट वाटले, घराघरामध्ये पैसे, बापूचे तर तीच परिस्थिती. कुणाचे पैसे आहेत? गरीबाचे. घ्या पैसे, लोकांनी बी घेतले पैसे, दिले हाताला मत, इकडे दिले बाणाला. आणि जे लोक होते सपाटे आले, पिसे आले, नरोटे आले, त्यामुळे उत्सव साजरा करता आला नाही. अतिशय सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये लक्ष लागून राहिलं होतं, त्या दोघांचा निकाल उशीर अजून. सगळ्या सोलापूर शहराला जिल्ह्याला ज्या प्रभागाचं नंबर कधी येत आहे, नंबर कधी येत आहे, ते प्रभाग शेवटी संध्याकाळी सहा सातला निकाल लागले. आणि सगळ्या शहरामध्ये एकच चर्चा. मला तर अभिमान आहे, बापूल देखील अभिमान आहे. त्याची शुक्रवार होता साहेब, लोकांनी आमच्यासाठी दुवा मारली, नमाज पा नमाज पडतो. काय अजून आयुष्यात आम्हाला पाहिजे साहेब? माणूस जन्माला काय घेऊन येत नाही, माणूस मेल्यावर देखील काय जाणार नाही. पण एक इतिहास झाला की आम्ही दोघंही लढलो. सोलापूर शहराने जिल्ह्याने बघितलं की आम्ही पळून गेलो नाही, लढलो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात.
बापू, माझ्या इथं तर अशी परिस्थिती होती की लोक बिचार नमाज पडत होते, आपण यावरून दिवा करत होते. हे खऱ्या अर्थानं आपण कमवलंय बापू. आपल्या मागे पैसा नाही, अडका नाही, पण जे काय आहे ते ह्या लोकांचा आशीर्वाद आपल्या बरोबर होता म्हणून आपण लढू शकलो. लोखंडवाला साहेब, तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. आज पहिला सत्कार तुम्ही आमच्या सर्व नगरसेवकाचा घेतला, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेतन भाऊ.